नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे असा पाऊस चालू आहे. पलूस, महाराष्ट्र, सांगली, आनंदवन. बघा, अशा प्रकारे पावसानं जोर धरलेला आहे मित्रांनो. काय पिकांचं नुकसान करतो मान मित्रांनो, सोयाबीन, काय कापूस म्हणा वगैरे. पण आता तरी पण काय करणार, निसर्गाला त्याच्या मनात आलो येणार तो निसर्ग. बघा, अशा प्रकारे पावसानं सकाळच्या वेळेस जोर धरलेला आहे पावसाचा, बघू शकता. काय चिमण्यांचा आवाज, थंड वारा, पावसाच्या सरी. पत्र्यावरती पाऊस पडला त्याचा आवाज, जमिनीवर पाणी पडलेला पायऱ्यावरती त्याचा आवाज, टप टप टपाटप टपाटप. बघा, लांब लांबपर्यंत पावसाचा असा धुकं बघू शकता मित्रांनो. Facebook family, YouTube family, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला चाहिए. हमें तो औरों ने नहीं, अपनों ने लूटा. मेरी किश्ती डूबी थी जहाँ पानी कम था.